नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले मॅथ्स गुरु या सामान्य चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण येथे चौरस या घटकाबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. जे कोणी परीक्षार्थी चॅनल नवीन असतील आणि चॅनलला सबस्क्राईब केलं त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. आज आपण चौरस म्हणजे स्क्वेअर हा घटक घेणार आहोत. हा घटक नवोदय, NMMS, मंथन, MPSC इतर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा घटक आहे. की इथे आपण शॉर्टकट पद्धतीने उत्तरे कशी काढायची हे पाहूया. सर्वप्रथम चौरस. चौरस म्हणजे त्यांच्या काय तर चारही बाजू कशा असतात, इक्वल असतात, म्हणजे चारही साइड्स इक्वल आणि प्रत्येक साइड मध्ये 90 डिग्री तिथे काय तर अँगल तयार झालेला असतो. पहा, यामध्ये आपल्याला चौरसाचा कर्ण दिला असता क्षेत्रफळ काढा असा प्रश्न विचारतात, त्यासाठी हा फॉर्म्युला महत्वाचा आहे. त्यानंतर तुम्हाला चौरसाची बाजू दिली असती तर विचारतात कर्ण काढणे, त्यासाठी हा फॉर्म्युला लक्षात ठेवा, चौरसाचा कर्ण बरोबर बाजू वर्गमुळात 2. त्यानंतर आपल्याला हा फॉर्म्युला सर्वांना माहिती आहे, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू, म्हणजे area of square is equal to side into side. आणि त्यानंतर हा पण आपल्याला माहिती आहे, चौरसाची परिमिती म्हणजे काय तर चारही बाजूंची बेरीज, म्हणजेच काय तर 4 गुणिले बाजू. ठीक आहे, यामध्ये आपल्याला असा प्रश्न दिला थोडक्यात, चौरसाचा कर्ण दिला असता, ठीक आहे, तर चौरसाचे क्षेत्रफळ काढणे. बरं, आपण कर्ण घेऊया इथे. जर कर्ण आपण 10 घेतला, ठीक आहे, तर चौरसाचे क्षेत्रफळ किती? ठीक आहे, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर कर्ण वर्ग म्हणजे कर्णाचा वर्ग 10चा वर्ग अपॉन 2, 10चा वर्ग येतो 100 आणि 100 भागिले 2 तर उत्तर येते 50. ठीक आहे, आपल्याला यानंतर चौरसाची बाजू दिली असता कर्ण काढणे. ठीक आहे, चौरसाची बाजू आपण अंदाज घेऊया, चौरसाची बाजू आहे जर 10 सेंटीमीटर तर चौरसाचा कर्ण किती? पहा, चौरसाचा कर्ण हे फक्त एवढ्या किमती जर ठेवायचं आहे, म्हणजे बाजू किती सांगितली 10 वर्गमुळात 2, चौरसाचा कर्ण मिळाला 10 वर्गमुळात 2. त्यानंतर पहा, हीच किंमत इथे घेऊया, चौरसाचे क्षेत्रफळ काढा जर बाजू दिली असेल तर पहा, बाजू घेऊया 10 सेंटीमीटर तर क्षेत्रफळ येईल 10 गुणिले 10 म्हणजे 100 स्क्वेअर सेंटीमीटर. ठीक आहे, युनिट लावणे गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला चौरसाची परिमिती दिली काढायची असेल तर 4 गुणिले बाजू आहे 10, 10 चौक 40. पहा, इथे ही थोडक्यात ही बाजू आहे 10, ही पण आहे 10, ही पण 10, ही पण 10, या सर्व चारही बाजूंची जर बेरीज केली तर उत्तर येतंय 40. ठीक आहे, त्यानंतर